सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंगारिका चतुर्थीनिमित्त राज्यभरातील गणपती मंदिरामध्ये भक्तीचा महापूर उसळलाय. नाशिकमधील ऐतिहासिक पेशवेकालीन नवशा गणपती मंदिरात आज भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. तब्बल 3 ते 4 किलोमीटरपर्यंत लांबलेल्या रांगांमधून भाविक गणेश दर्शनासाठी थांबलेले आहेत. दिवसभरात 2 लाखांहून अधिक भाविक बाप्पांच्या चरणी नतमस्तक होतील असा अंदाज देवस्थान समिती आणि पोलीस प्रशासनानं व्यक्त केला आहे. नाशिकच्या गोदावरी काठी वसलेले नवशा गणपती मंदिर हे केवळ श्रद्धेचं केंद्र नसून शतकांपासून चालत आलेली परंपरेचं प्रतीक आहे. 300 ते 350 वर्षांचा इतिहास असलेल्या या मंदिराची स्थापना पेशवेकालीन काळामध्ये झाली. आनंदाबाई पेशवे यांनी 1774 साली केलेल्या नवसापोटी या मंदिराची निर्मिती केली. ऐतिहासिक नोंदीनुसार राघोबादादा पेशवे जेव्हा पुण्यातून नाशिकला आले तेव्हा त्यांनी 7.5 एकरांचा भव्य राजवाडा उभारला. त्याच काळात आनंदाबाई पेशवे यांनी नवस केला होता, मला मुलगा झाला तर गणपती मंदिर बांधेल. नवस पूर्ण झाल्यानंतर हे मंदिर उभारण्यात आलं आणि नवस पूर्ण झाला म्हणून येथील गणरायाला नवशा गणपती हे नाव देण्यात आलं, अशी माहिती देवस्थानचे अध्यक्ष राजू जाधव यांनी दिली आहे.
असं आहे, हे मंदिर जे आहे 300-350 वर्षाचं आहे. या मंदिराची स्थापना जी आहे हे आनंदाबाई पेशव्यांनी केली आहे. आनंदाबाई पेशवे, राघोबा दादा, माधवराव पेशवे हे पुण्यातनं जेव्हा नाशिकला आले तर त्यांनी इथं आल्यानंतर एक मोठा 7.5 एकरमध्ये राजवाडा बांधला होता. त्या राजवाड्याचं आल्यानंतर त्यांनी नवस केला. नवस केल्यानंतर त्यांना 1764 साली त्यांनी नवस केला. 1774 साली त्यांचा नवस त्यांनी फेडला. जेव्हा त्यांनी नवस केला त्यांनी देखील मला जर मुलगा झाला तर मी मंदिराची स्थापना करेल. मग त्यांना मुलगा झाला. मग त्यांनी मग जेव्हा 1774ला हे मंदिर बांधलं, नवस पूर्ण झाला म्हणून बाप्पांचं नाव नवशा गणपती ठेवलं. अशी परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे की लाखो घंटा आलेले आहे. तर म्हणजे जे भाविक येतो नवस करतो तो आणि घंटा वाहतो 1 किलो, 10 किलो, 5 किलो, आतापर्यंत 113 किलोचा घंटा इथं आलेला आहे. आणि असे म्हणजे भाविक नवस भेटतात. घंटा म्हणजे असं का बाबा त्यांचा नवस असतो. घंटा म्हणजे बाप्पांनी नवस केला का ते पूर्ण झाल्यावर मग घंटा बांधता असेल.
आजही भाविक आपापल्या क्षमतेनुसार आणि श्रद्धेनुसार बाप्पाला नवस करून घंटा अर्पण करतात. अंगारिका चतुर्थीच्या दिवशी या परंपरेला विशेष महत्त्व आहे. आज सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या असून वातावरणामध्ये गणपती बाप्पा मोरयाचा गजर घुमतोय. गर्दीचा अंदाज लक्षात घेऊन पोलिसांनी वाहतूक व्यवस्था बदलली आहे, तर देवस्थान समितीने दर्शनासाठी वेगवेगळे मार्ग तयार केलेत. गोदावरी घाट परिसरही दिवसभर भाविकांनी फुलून गेलाय. शतकानुशतकांपासून चालत आलेली ही श्रद्धेची परंपरा आजही तितक्याच उत्साहानं आणि भक्तिभावानं सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.